नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पावसाळी वातावरणात सगळ्यांना आवडणारी कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी चार मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे. यानंतर हे सर्व एकसारखे मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये थोडे थोडे करून बेसन पीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. साधारण एक वाटी भरून मी इथे बेसन घेतले आहे. नंतर यामध्ये अगदी थोडे पाणी घालून घेऊया, म्हणजे पीठ एकदम कोरडेही होत नाही आणि हातातून भजी सोडता येतील इतकेच पाण्याचा वापर करावा. पीठ पातळ करू नये. कढईत तेल गरम झाले की हाताने अशा प्रकारे पसरवून भजी टाकावीत. गॅसची फ्लेम मीडियम ते लो हीटवर ठेवावी, म्हणजे भजी आतमधून छान फ्राय होऊन निघतात आणि कच्ची राहत नाहीत. दोन्ही बाजूंनी भजी कुरकुरीत अशी फ्राय करून झाली की डिशमध्ये काढून घ्यावीत. अशाच प्रकारे बाकीचीही भजी आपण करून घेऊयात. दोन्ही साईडने छान खमंग आणि कुरकुरीत अशी भजी फ्राय झाली आहेत. अगदी दहा मिनिटात घरच्या घरी पावसाळ्यात आपल्या तोंडाची चव वाढवणारी कांदा भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.